नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने BDO साहेबांना निवेदन. दिनांक 12/9/2025 वार शुक्रवार रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय गटशिक्षण अधिकारी साहेब आणि गटविकास अधिकारी यांना शिक्षक बदली संदर्भातील निवेदन देण्यात आले. निवेदनाचा उद्देश असा की जळगाव जामोद पंचायत समिती अंतर्गत शिक्षक बदलीसाठी शिक्षकांना कार्यमुक्त न करण्याबाबत देण्यात आले. पंचायत समिती जळगाव जामोद तालुका अंतर्गत बदलीप्राप्त शिक्षक संख्या 28 आहे आणि इतर तालुक्यातून येणारी शिक्षकांची संख्या 9. ही तुलना पाहता पंचायत समितीला येणारी शिक्षक संख्या फार कमी आहे. त्यामुळे अध्यापन आणि अध्ययन प्रक्रिया ही खंडित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शाळांमधील पटसंख्या पाहता शिक्षकांची कमतरता जाणवत आहे. त्यामुळे निवेदनातील मागणी रास्त आहे. जोपर्यंत तालुक्यातून आपल्याला शिक्षकांचा आकडा समाधानकारक येत नाही, तोपर्यंत जळगाव जामोद पंचायत समितीमधील शिक्षकांना कार्यमुक्त करू नये. असे न झाल्यास वंचित बहुजन आघाडी शाखा जळगाव जामोदच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष रमेश नाईक, ज्येष्ठ नेते साहेबराव भगत, तालुका महासचिव श्रीकृष्ण गवई, जिल्हा सदस्य स्वप्नील गवई, ज्येष्ठ नेते बाबूरावजी तायडे, ज्येष्ठ नेते अताउल्ला खान, भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष जगदीश हातेकर, तालुका उपाध्यक्ष प्रमोद कोकाटे, तालुका सचिव सुरेश वाघोदे, तालुका उपाध्यक्ष गुणवंत मेट इत्यादी पदाधिकारी तथा असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी बहुजन आघाडीच्या वतीनं पंचायत समिती कार्यालय येथे निवेदन देण्यात आले.
बघत रहा Lekhani Shashtra news.
या निवेदनाचा मूळ विषय असा आहे की जे आपल्या तालुक्यातील जे जे शिक्षक बदली जे शिक्षक आहेत त्यांना इथून कार्यमुक्त न करण्याबाबत असा आमचा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विषय आहे.
जळगाव जामोद तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी गटशिक्षणाधिकारी साहेब आणि गटविकास अधिकारी साहेब यांच्याशी चर्चा केली की सध्या शाळेची जी अवस्था आहे, पटसंख्येनुसार त्या शाळेवर आज रोजी आपल्याच तालुक्यामध्ये शिक्षकांची कमतरता आहे आणि अशातच जर बदलीप्राप्त जर शिक्षक आपले बाहेरच्या तालुक्यामध्ये किंवा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये जर गेले तर या आपल्या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या संदर्भात, शिक्षकांच्या संदर्भात फार मोठी पोकळी निर्माण होणार आहे. अध्यापन आणि अध्ययन याच्यामध्ये सुद्धा पोकळी निर्माण होणार आहे. त्यामुळे आमचं असं मत आहे, आमचे असे या अधिकाऱ्यांना सांगणे आहे की तुम्ही जोपर्यंत तिकडला 28 जो येणारा, इथून 28 जाणारा आकडा आहे आणि तिकडून येणारा 9 आकडा आहे, तर हा जो आकड्याचा जो ताळमेल आहे, याची जी गुंतागुंत आहे, याची जोपर्यंत तुम्ही सोडवणूक सोडवणार नाही तोपर्यंत आमचं असं मत आहे की इथले जे कार्यमुक्त शिक्षक आहेत हे आपण करू नये, असे आम्ही या वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या माध्यमातून त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर आमची मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही या ठिकाणी पंचायत समिती समोर वंचित बहुजन
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
तीव्र आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे.